हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर अगं बाई, उचके लागले, <laughs> उचके लागले म्हणजे गद्याला पाणी पिली तरी जात नाही. तर आज बाप्पासाठी काय बनवणार आहे आपण? कोणते मोदक बनवणार आहे?
पान.
तर आम्ही आज गणपती बाप्पासाठी बनवणार आहोत पान. तर मी ही जी आयडिया मला आली होती ना 10 दिवस वेगवेगळे मोदक बनवायची, ती हीच रेसिपी पाहिली होती मी पान मोदकची. आणि मग मला ते खूप टेम्पटिंग वाटलं. मला मसाला पान हे प्रचंड आवडतं. तर मी शोधत होते उकडीचे मोदक जे असतात ना त्याची रेसिपी पाहत होते, ते साच्यातले कसे करायचे हे पाहत होते. तर <laughs> हाट करते ती. तर मग ते मी पाहिले आणि तसेच मला असे हे जे पान मोदक आहे याची रेसिपी दिसली. मग मी म्हटलं ठीक आहे, आपण एक काम करूयात, 10 दिवस वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करूयात. तर काही मोदक जे आहेत ती मला आधीच माहिती होते, काहींची मी रेसिपी शोधली, ती पान मोदक अशीच एक रेसिपी ज्याचा मी व्हिडिओ पाहिला. तर माहीत नाही कसे असं असं असतं, तर माहिती नाही मला कसे होणार आहे, कारण मी पहिल्यांदाच बनवते. पण एवढं नक्की की ते टेस्टला भन्नाट असणार आहे, अप्रतिम असणार. तर चला तर मग आपण पाहूयात की पानमोदक कसे बनवायचे ते. पानमोदक बनवताना आपल्याला एक बाहेरची लेअर बनवायची असते आणि एक आतलं सारण बनवायचं असतं. तर मी इथे खोबऱ्याचा भुगा घेतला आहे. त्यानंतर आपली जी खायची पानं असतात ती धुवून कट करून घेतली. थोडेसे ड्रायफ्रूट, बडीशेप, गुलकंद आणि कंडेन्स मिल्क. त्याचबरोबर याच्यातनं आपल्याला थोडीशी विलायची देखील हवी, ती मी इथे घेतली नव्हती. तर ही ती विलायची, दोनच विलायच्या पुरेशा होतात. आपल्याला हे बडीशेपसोबत जी विलायची आहे ना ती छान अशी कुटून घ्यायची. तर सगळ्यात आधी आपण थोडीशी विलायची जी आहे ती आधी कुटून घेऊयात. त्यानंतर याच्यात बडीशेप मिक्स करून हे दोन्हीही एकसोबत कुटून घेऊयात. याचा अगदी असा भुगा नाही करायचा आहे, पण थोडीशी अशी ठेचल्या गेली पाहिजे, ज्याने याचा टेस्ट आहे ना ती अजून जास्ती लागेल यासाठी. त्यानंतर आता जे आपल्याला आतलं सारण बनवायचं आहे ना, तर त्यासाठी आपल्याला गुलकंद लागणार आहे. जसे उकडीच्या मोदकला एक बाहेरची लेअर असते किंवा आपण इतर तळणीचे जर मोदक करतो त्याला बाहेरची एक लेअर असते ना, आतलं सारण असतं, तसंच हे आतलं सारण आपल्याला बनवायचं. तर इथे मी त्याच्यासाठी गुलकंद घेतलं आहे, एक 3 ते 4 चमचे मी इथे गुलकंद घेतलं आहे. त्यानंतर या गुलकंदमध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. त्याचबरोबर इथे विलायची आणि बडीशेप जी आपण थोडीशी कुटून घेतली ती देखील मिक्स टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर याच्यात तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्रुटी फ्रुटीही टाकू शकता. मला तर आवडते म्हणून मी याच्यात थोडीशी त्रुटी फ्रुटी टाकली.
ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी एवढं असं टेस्टमध्ये काही फरक पडत नाही तुटी फ्रुटीने. तर हे सगळं टाकल्यावर हे छान असं मिक्स करायचं आहे आणि हे आपलं मोदकाच्या आत भरायचं जे सारण आहे ते तयार झालं आहे आता. तर आता जी वरची लेअर बनवायची ना त्याची आता आपण तयारी करून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात जी आपली खायची पानं आहेत किंवा नागिनीची पानं म्हणतात याला, ते धुवून कट करून घेतलेली आहेत, ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत. आणि यातच मी आता टाकणार आहे कंडेन्स मिल्क. याच्यात आपण साखर नाही वापरणार आहेत कारण कंडेन्स मिल्क गोड असतं, तर त्याच्याच गोडीवर हे पुरेसं होतं. याच्यात वेगळी साखर किंवा गूळ टाकायची गरज पडत नाही. जसे आपण खोबऱ्याचे मोदक केले होते ना अगदी त्याचप्रमाणे. तर यात कंडेन्स मिल्क तर टाकलंच आहे, त्याचबरोबर मी थोडंसं साधं दूधही टाकते की अगदी असं चिकट किंवा चिवट नको व्हायला यासाठी. हे छान असं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याची मी छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण पुढेची जी तयारी करणार आहोत त्यासाठी आपल्याला कढईत तूप टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचाच तूप मी टाकलं आहे की खोबरं खाली चिटकू नये यासाठी. आणि हे तेल आपलं सॉरी तूप वितळत आलं की आता आपल्याला हा जो खोबऱ्याचा भुगा आहे तो याच्यात टाकून अगदी 1 मिनटासाठी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. खाली लागता कामा नये कारण हा जो खोबऱ्याचा भुगा असतो तो वाळलेला असतो, तर हे पटकन कढईला लागतं, त्यामुळे हे सतत हलवत राहावं लागतं आपल्याला मिश्रण हे. तर हे व्यवस्थित असं हलवतच झाल्यावर 1 मिनटं, अगदी 1 मिनटासाठी याला परतवून घ्यायचं आहे. याचा कलर चेंज नाही करायचा आहे आपल्याला खूपसा. त्यानंतर आपण जे मिक्सरमधून पानाचं वाटण काढून घेतलं आहे, पान आणि कंडेन्स मिल्कचं, ते आपल्याला यात टाकून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि याचा एकदा छान असा गोळा झाला की गॅस बंद करायचा आहे. तर आता आपण याचे मोदक बनवूयात. तर हे सारण आणि हे बाहेरची लेअर. तर नेहमीप्रमाणे आपलं जे साचा आहे मोदकाचा त्याला आपण व्यवस्थित असं तूप लावून घेऊयात की ज्याने आपले मोदक चिटकणार नाही आणि व्यवस्थित त्याचा शेप येईल यासाठी. आणि यात जे आता हे आपण ग्रीन कलरचं खोबऱ्याचं सारण बनवलं आहे तर हे आपण याच्यात व्यवस्थित असं भरून घेणार आहोत. जसे आपण उकडीचे मोदक केले होते अगदी तसंच करायचं आहे, काहीच फरक नाही. फक्त उकडीच्या मोदकात जे आपण पीठची जे लेअर करतो ना ती पातळ करतो, तर याला पातळ लेअर करायची नाही, याला थोडीशी अशी मीडियम लेअर ठेवायची. अगदी थोडंसं असं सारण भरता येईल एवढीच जागा याच्यात ठेवायची. तर अगदी इझिली होतं. उलट आपण जे उकडीचे मोदक करतो त्याला तरी थोडा वेळ लागतो, पण याला वेळ लागत नाही. आणि आपण जे सारण करून घेतलं ड्रायफ्रूट्स, गुलकंद, बडीशेप आणि विलायचीचं, ते आपल्याला यात भरायचं आहे आणि वरतून पुन्हा एकदा आपल्या खोबऱ्याची जी लेअर आहे ते याला लावून द्यायची आणि व्यवस्थित असं प्रेस करायचं आहे, म्हणजे याचा चांगला असा शेप येईल, व्यवस्थित एकदम फिनिशिंग येईल या पद्धतीने. आणि त्यानंतर अगदी इझिली होतं हे. तर आता मी हे ओपन करते, तुम्ही पाहू शकता की अगदी छान असा याचा शेप झाला आहे, आकार आला आहे आणि फार गोड दिसत होते मोदक, फार मस्त दिसत होते. मला त्यात त्याला कलर वगैरे होता तर त्यामुळं अजूनच छान वाटत होते. तर ह्या अशा पद्धतीनेच मी आता हे जे बाकीचे मोदक आहेत ते करून घेणार आहेत. मला खरंच ना हे मोदक वेगवेगळे बनवताना खरंच खूप मजा येते. माझं कितीही काम असलं तरी मी जेव्हा मोदक बनवते ना तेव्हा मला फार भारी वाटतं, कारण ते होतातही अगदी सुंदर आहे. हा जर खराब झाले असते तर मग माझा मूड वगैरे ऑफ झाला असता, पण नाही, अगदी छान असे बनतायत हे. तर तुम्ही पाहताय की मी याला खोबऱ्याचं लेअर लावून घेत आहे पुन्हा एकदा. इथं अगदी थोडंसं सारण भरायचं आहे आपल्याला, खूप जास्ती सारण भरायची गरज नसते, नाहीतर मग ते थोडीशी वेगळी टेस्ट लागेल, पानासारखी लागणार नाही. त्यामुळे अगदी थोडंसं जे सारण आहे ते याच्यात भरायचं आहे आणि व्यवस्थित आपला जो मोदक आहे तो बंद करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे जे मोदक आहे ते बनवून घेते. तुम्ही पाहू शकता याचा देखील शेप जो आहे ना तो अगदी मस्त असा आलेला आहे आणि फार झटपट होतात. अगदी 20 ते 25 मिनिटात होणारे हे मोदक आहेत हे, किंवा साधे खोबऱ्याचे. तर हे असे आमचे पान मोदक बनवून तयार आहेत. खूप छान आणि मस्त दिसत आहेत, तुम्ही पाहू शकताय. ही नवन्या दिसतच नाही, नीट दाखवायची का नवन्या? दिसली का?
मम्मी
दिसते ना मम्मा पण. तर हे असे पान मोदक आम्ही बनवलेत. आता याची टेस्ट बाप्पांना प्रसाद दिल्याशिवाय तर करता येणार नाही, पण नवन्याने खाऊन पाहिलं थोडंसं. कसं झालं होतं नवन्या?
पेरासारखं. हा, सॉरी सॉरी, त्याच्यासारखं ग, कशासारखं शिरा.
<laughs> ती म्हणते ते शिरासारखं झालं, आता माहिती नाही मला एक्झॅक्टली कसं झालंय ते. तर हे
मम्मी, पानाचा कलर आणि ते सेम सेम आहे.
पानाचा कलर आणि सेम सेम झाले बरं का. 7 वाजत आले, मी आता यांना फोन करते, यांना घेऊन येते, मग आम्ही आरती करू ते आल्यानंतर फ्रेश झाल्यावरती, आणि मग बाप्पांना हे मोदक देऊत आणि मग त्यानंतर आम्ही टेस्ट करून पाहू. आरती करून झालं की पाया पडायचं.
करू का?
हो, तू पाया पड पहिली, मग मी देते. थांबा
पहिले पहिले
बाप्पा कर.
एक माणूस आहे.
कशाचं आहे?
चांगलं आहे. काय माहित नाही काय आहे.
कशाचं आहे पण?
तिजोरीचं.
नीट खा, पूर्ण बाईट घ्या आता, पूर्ण बाईट घ्या ना त्याचा एक.
गुलकंद आहे का?
गुलकंदचं नाही, पानचं आहे.
नाही, ते शिराचे पाणी तर नाहीये.
वाटत नाही का पानचे असं? ते टेस्टला अतिशय छान होतात. तर तुम्ही देखील हे मोदक नक्कीच ट्राय करू शकता. यांना इतकेसे नाही आवडले, मी आधीच बोललो होते यांना एवढे नाही आवडणार.
मला पण खूप आवडले.
मला नवन्याला तर प्रचंड आवडले, कारण आम्हाला मसाला पण आवडतं, त्याच्यामुळे खूप मस्त होते. तर आजचा हा जो व्हिडिओ तो मी इथेच थांबवते. आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.
Bye bye. छान केलं.
अरे वा, छान बाय केलं. परत करा एकदा.
Bye bye.